सप्रेम जय भीम. आज कामोठे शहरा शहरवासियांच्या माध्यमातून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आपण आज महात्मा जोतिबा फुले यांची जयंती आपण साजरी करतोय. महात्मा फुले ज्यांनी शिक्षणाचा पाया रचला आणि तमाम बहुजनांच्या न्याय हक्कासाठी एकमेव दालन, शिक्षणाचं दालन उभं उघडं खुलं केलं, त्या महा महापुरुषांचा आज महात्मा फुलेंचा आज जयंती महोत्सव आहे. बाबासाहेबांचे गुरु, ज्या बाबासाहेबांनी ज्या सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्यांनी बाबासाहेबांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं, ते गुरु कसे असतील आपल्या या बा बापाला माहिती असेल. आणि आता ह्या महा जयंती निमित्तानं मी समोर कामोठे शहरवासियांना, या संपूर्ण शहरवासियांच्या वतीनं आज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि उद्या होऊ घातलेल्या ब- बा- भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून गोवंडी या ठिकाणी शताब्दी हॉस्पिटलच्या पाठीमागे अ, संयुक्त जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे अ, राष्ट्रीय क- कार्याध्यक्ष अ, भीमराव आंबेडकर साहेब हे दोन नेते या सभेला संबोधित करणार आहेत. या सभे या बोधगयेच्या माध्यमातून जे बुद्धविहार आहे, जे ब्राह्मणांनी आपल्या ताब्यात घेतलेलं आहे, ते ब्राह्मणमुक्त बुद्धविहार होण्यासाठी हा संपूर्ण राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती जन आंदोलन उभं उभं राहिलेलं आहे. त्या जन आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उद्या सभेला सर्व कामोठे शहरवासियांनी उपस्थित राहावं असे मी आज या ठिकाणी आंबेडकर चौकामध्ये सर्व शहरवासियांना नम्र आवाहन करतो. जय भीम. संघर्ष केला या जातीच्या जातीयतेच्या विरोधामध्ये, या विषमतेच्या विरोधामध्ये, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी उभे आहोत. ही ही जाण आपल्या मनामध्ये राहू द्या. आजच्यापर्यंत जास्त न बोलता महात्मा ज्योतिबा फुले यांना सम- समस्त कामोठे शहराच्या वतीनं मी अं, त्यांना त्यांच्या प्रतिमेला नतमस्तक होऊन सब- या, या संपूर्ण कामोठे शहराच्या शहरवासियांना आजच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि एक सूचना मांडतो. आज समोर देशामध्ये आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीमध्ये बुद्धगयेचा बुद्धगया बिहार राज्यामध्ये जी बुद्धगया आहे ही ब्राह्मणांनी आपल्या कब्जामध्ये घेतलेली आहे, त्याच्या विरोधामध्ये लढा सुरू आहे. आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पातळीवर या लढ्याला पाठिंबा मिळत आहे. त्या त्याचा त्याच अनुषंगाने उद्या गोवंडी या ठिकाणी शताब्दी हॉस्पिटलच्या पाठीमागे उद्या भारतीय बौद्ध सभा आणि वंचित बहुजन आघाडी या दोन्ही संघटनांच्या माध्यमातून बाळासाहेब आणि भीमराव साहेब या ठिकाणी उद्या एकत्र येणार आहेत. सभा त्यांनी सभा आयोजित केलेली आहे. त्या सभेला सर्व कामोठे शहरवासियांनी उपस्थित राहावं असे मी आपल्याला आवाहन करतो. जय भीम.
आणि सामाजिक जागृतीचा विचार. अठराशे सत्तावन्न साली जन्मलेले ज्योतिराव फुले हे अशा काळात जन्मले जेव्हा समाज अंधश्रद्धा, जातीभेद आणि अज्ञानात बुडालेला होता. त्या काळात त्यांनी एक दिवा पेटवला शिक्षणाचा आणि तो दिवा अजूनही आपल्या आयुष्याला प्रकाश देत आहे. महात्मा ज्योतिराव फुलेंनी सावित्रीबाईंना घडविले आणि सावित्रीबाई फुलेंमुळेच मी आता इथे बोलत आहे. ठीक आहे, मी, मी इथे बोलण्याचा अधिकार मला सावित्रीबाई फुलेच मिळाला आहे. त्यांनी मुलींचे शिक्षणाचे दारे खुले केले आणि त्या त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खतपाणी दिले, म्हणून मी इथे आहे. आपल्या भारताची पहिली महिला राष्ट्रपती जी बनली ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आणि सावित्रीबाईंमुळे. हे प्रत्येक महिलेला समजलं पाहिजे. पण आपल्या महिला आपल्या महिला आहेत, पण बाकीच्या महिला फक्त बोलतात पण काहीच करत नाहीत. त्यांना जाणीव नाही की डॉक्टर बाबासाहेबांमुळेच ते आहेत. पहिले स्त्रियांना चूल आणि मूल एवढाच अधिकार होता, पण बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज प्रत्येक महिला प्रत्येक शरीर क्षेत्रात कार्यरत आहे, ती फक्त आणि फक्त माझ्या बाबासाहेबांमुळे. ठीक आहे, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय भीम, नमो बुद्धाय.
स्वप्न पाहणाऱ्या सर्व महामानवांना सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन. बंधू भगिनींनो, खरोखर मन प्रसन्न झालंय, खूप आनंद झालाय, कारण इथं दोन्ही पिढ्या आहे, तरुण पिढी पण आहे आणि आमची पिढी पण आहे. महात्मा फुले हे माझ्या बापाचे गुरु, बाबासाहेबांचे गुरु. आणि मगाशीच आम्ही एका कार्यक्रमात म्हटलंय की त्यांची एकमेकांशी ओळखही नसताना ते गुरु आहेत. त्यामुळं आमचा जो समाज आहे, आमच्या समाजाचं वैशिष्ट्य काय, खास करून बौद्ध समाजाचं वैशिष्ट्य काय, की जिथे जिथे जयंती होते तिथे तिथे ती जयंती बौद्धांच्याच आधिपत्याखाली होते. त्यामुळे जयंती नावाचा विषयच मुळात आम्ही टिकून ठेवलेला. महात्मा फुलेंचं सगळ्यात सगळ्यात मोठं योगदान काय आहे महाराष्ट्रासाठी? आज कोणी उठतो आणि शिवाजी महाराजांची जय म्हणतो, कधी कधी ओठात एक असतं, पोटात एक असतं. पण पण महात्मा फुलेंनी पुण्यातनं जाऊन रायगडवरची जर समाधी शोधली नसती, त्या समाधीला जे करवंदीच्या जाळ्यांनी वेढलेलं होतं त्या जाळ्या तोडल्या नसत्या आणि ती पहिली जयंती जर साजरी केली नसती तर शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास इतिहास नव्हता काय? इतिहास होता, परंतु हा इतिहास असा त्या जाळवंडात दडलेला होता. हा सगळ्यांच्या समोर आणण्याचं जर श्रेय कोणाचं असेल तर नक्कीच महात्मा ज्योतिबा फुल्यांचं होतं. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी बुद्धीनं काम करायचं असेल, ज्या ठिकाणी शक्तीनं काम करायचं असेल, जिथं तलवारीनं काम करायचं असेल, जिथं लेखणीनं काम करायचं असेल, या सगळ्यांचा जो सोर्स आहे, या सगळ्यांचा जो सोर्स सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन आहे तो तथागत शिवाजी महाराज, तुकोबा, महात्मा फुले, सावित्रीमाई असा करत करत राजर्षी शाहू छत्रपतींचं पण नाव अग्रक्रमाने घ्यायला पाहिजे. आणि तो ज्या कडीनं सगळ्यात मजबूतीनं बांधलेला आहे ती कडी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या गुरु शिष्यांची जी जयंती आहेत त्या दोन दिवसाच्या अंतराने येतात आणि हे दोन्ही आमच्यासाठी सण आहेत. लोकांसाठी काय आहे मला माहित नाही. लोकांनी अजूनही लोकांनी अजूनही समजून घ्यायला पाहिजे. इथे कामोठे पोलीस स्टेशनला सिनियर इन्स्पेक्टर बसले आहेत, फक्त आणि फक्त फुले, शाहू आणि आंबेडकर यांच्यामुळे ते तिथं सिनियर इन्स्पेक्टर आहेत. ह्या ज्या आता ही जी बस समोरून भरून चालली आहे, I T मध्ये काम करणाऱ्या माझ्या भगिनी असतील, सोर्स ऑफ इन्स्पिरेशन काय आहे? सोर्स ऑफ इन्स्पिरेशन आहे महात्मा फुले, राजर्षी शाहू छत्रपती, सावित्रीमाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे हे जे आमचे सोर्स आहेत, आमचे आमची जी स्फूर्तीस्थानं आहेत, यांच्या जयंत्या आम्ही करतच राहणार. हे आमचं कर्तव्य आहे आणि हे आम्ही करतच राहत असताना जे यांचे लाभार्थी आहेत ते मात्र दुसरीकडे दिसतात मला. आज आज सगळ्या ज्या माझ्या भगिनी आहेत त्यांचं जर उत्थान कोणी केलेलं असेल तर या सगळ्या सगळ्या आय टीत असलेल्या, प्रोफेसर असलेल्या, इंजिनियर असलेल्या, डॉक्टर असलेल्या, I A S असलेल्या, I P S असलेल्या, शिक्षिका असलेल्या, क्लर्क असलेल्या जेवढ्या कोणी महिला आहेत, या महिलांना आजचं जे स्थान आहे ते फक्त आणि फक्त या महामानवांची कृपा आहे. त्या महिलांनी जरा आपल्या आपल्या स्वतःला विचारून बघावं की आज आपण काय करायला हवं. अरे तुम्ही ऑफिसा ऑफिसात नऊ नऊ साड्या नऊ दिवसात त्या बदलताय आणि महाग महाग साड्या खरेदी करताय. ह्या साड्या सावित्रीमाईच्या कृपेने तुमच्या अंगावर आहे की ज्या साड्यांवर ज्या साड्यांवर उघडपणे शेणगोळे मारता येत नाहीत म्हणून ते लहान पोरांच्या हाती शेणगोळे दिलेले होते. या सगळ्यांची जाणीव ज्या दिवशी होईल त्या दिवशीच फक्त भारत महासत्ता होऊ शकतो. अन्यथा तुम्ही किती काही म्हणा, भारताला महासत्ता जर बनायचं असेल तर समतामूलक समाज निर्मितीचं स्वप्न पाहिलं पाहिजे आणि ते स्वप्न जगलं पाहिजे, तरच भारत महासत्ता बनू शकतो. नाहीतर हे फक्त बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात आहे. आज सगळ्यांना महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देताना हे मात्र मी खास करून आमच्या भगिनींना सांगेन, आमच्या मुलींना सांगेन की जा आणि ज्या येत नाही त्यांच्याजवळ बोला की बाई तू का नाही आलीस, की तुझ्यासाठी महात्मा फुलेंनी, बाबासाहेबांनी, सावित्रीमाईंनी काय केलं नाहीये, काय केलं हे सोडून द्या, काय केलं नाही हे सांग. आणि हे ज्यावेळी आम्ही नीटपणे त्यांच्यामध्ये जाऊन बोलू किंवा त्यांना घेऊन या येते, जर आम्ही चुकीचं बोलत असलो तर त्या आम्हाला करेक्ट करतील, आमचं काय म्हणणं नाही. पण पण या इथे जेवढ्या कोणी आज चांगल्या परिस्थितीतल्या आमच्या महिला आहेत यांचा सोर्स ऑफ इन्स्पिरेशन फक्त आमचे महापुरुष आहेत आणि म्हणून त्यांनी इथे नतमस्तक व्हायला पाहिजे. जिला आज येता आलेलं नाही, आमचा स्टेज इथंच असणार आहे. उद्या ये, रात्री ये, परवा ये, चौदा एप्रिल पर्यंत ये, त्याच्यानंतरच्या कुठच्याही जयंतीत ये, आम्ही एकाची जयंती साजरी करत नाही, आम्ही सगळ्या महापुरुषांची जयंती साजरी करतो आणि बाय डिफॉल्ट करतो. हे आमच्या रक्तात आहे, आम्ही शेवटपर्यंत करत राहू. एवढंच बोलतो आणि इथं आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय भीम.